तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पुणे MHADA लॉटरी दोन हजार पंचवीस मध्ये दोनदा फॉर्म सबमिट करण्याची तारीख पुढे ढकलण्यात आली होती. त्यानंतर प्रारूप यादी कधी प्रसिद्ध होणार, अंतिम यादी कधी प्रसिद्ध होणार आणि ह्या तारखा सुद्धा ठरलेल्या असताना शेवटी सोडत कधी निघणार आहे ह्या तारखा सुद्धा सगळ्या फिक्स झाल्या असताना ऐन वेळेला ही आचारसंहिता लागू झाली आणि त्याच्यानंतर हा सर्व टायमिंग शेड्यूलचा खेळ बिघडलाय मित्रांनो. आता पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, सोळा जानेवारीला त्याची मतमोजणी होणार आहे, निकाल लागणार आहे आणि तोपर्यंत आचारसंहिता लागू असणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला माहिती आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे मंडळ गृहनिर्माण व क्षेत्रीय विकास मंडळ म्हाडातर्फे ही प्रारूप यादी प्रसिद्ध झाली होती. तुम्ही वेबसाईट वरती गेला असाल तर तुम्हाला ही माहिती असेल, housing dot mhada dot G O V dot in वरती आपण लॉग इन करून पाहिलं असेल तर ड्राफ्ट लिस्ट पब्लिश झाली होती, म्हणजेच प्रारूप यादी पब्लिश झाली होती मित्रांनो. त्या अनुषंगाने पाहिलं तर सोळा डिसेंबर ते सतरा डिसेंबर रोजी फायनल अंतिम यादी येणार होती. आता प्रारूप यादीमध्ये आपण नावं कशी सर्च करायची, आपला ऍप्लिकेशन नंबर जो असतो तो टाकून कसं आपल्याला सर्च करायचं, आपण ज्या स्कीम मध्ये भरलेलं असेल ते सर्व डिटेल येतं, आपलं नाव आलंय की नाही आलंय हे पाहता येतं. आता सगळे अर्जदार वाट पाहत होते की सोळा ते सतरा डिसेंबरला अंतिम यादी लागेल आणि सत्तावीस डिसेंबरच्या आसपास आपल्याला सोडत निघेल आणि आपल्या आपल्या घरांची लॉटरी आपल्याला लागली की नाही ही माहिती पडेल. पण झालंय कसं, ह्या इलेक्शनच्या आचारसंहितेमुळे सगळं बिघडून गेलंय मित्रांनो, गणितच बिघडलंय. ते आता सोळा डिसेंबरच्या ऐवजी चोवीस डिसेंबरला आपली प्रारूप यादी प्रसिद्ध झाली. आता हे पहा मित्रांनो, वरती जे मी टाइम टेबल दिलेलं आहे, शेड्यूल जे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये फायनल ऍप्लिकेशन जी लिस्ट आहे ती पब्लिश होणार आहे सव्वीस डिसेंबर रोजी, म्हणजे उद्या उद्या होणार आहे असं सांगतायत. आणि त्याच्या खालच्या ज्या सोडतीच्या तारखा ज्या आहेत, ड्रॉ रिझल्ट जे आहेत आणि रिफंड ज्या डेट आहेत त्या त्यांनी काढून टाकलेल्या आहेत. म्हाडाकडून त्यांच्या वेब पोर्टलवरती हे अपडेट देण्यात आलेलं आहे. त्यांनी काय केलंय, ड्रॉ रिझल्ट आणि फायनल रिफंड रिफंडची तारखा आहेत त्या त्यातून काढलेल्या आहेत. आता अंतिम यादी लागणार आहे उद्या, म्हणजे सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. बघूया, त्याच्यामध्ये थोडाफार बदल असतो, पण लोक सगळे आतुरतेने वाट बघत होते, ती लॉटरीच्या सोडतीची वाट बघत होते. आता झालंय कसं, ह्या जिल्हा परिषद निवडणुका येतील, महानगरपालिकेच्या निवडणुका पंधरा जानेवारीला आहेत, तोपर्यंत सोडतीची तारीख किंवा ड्रॉ रिझल्टची तारीख डिक्लेअर करू शकत नाहीत, म्हणून त्यांनी ही मोठी अपडेट म्हाडाच्या वेबसाईटवरती ब्लँक दाखवलेली आहे मित्रांनो. तर आता आपल्याला त्या अनामत रकमेवरती काय व्याज देतात का आणि लवकरात लवकर लॉटरीची सोडत निघो एवढीच अपेक्षा. आणि परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.